अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, आप सत्यनारायण पूजा करायची. श्रावण महिना चालू झालेला आहे आपला आणि श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण पूजा कशी करायची प्रश्न आलेला होता आणि ही सेवा सांगायची होती मला. तर आपण सत्यनारायण पूजा जी करत असतो, दर महिन्याला जी करतो, पौर्णिमेच्या दिवशी करत असतो, बरोबर. केंद्रानुसार आपल्याला मांडणी सांगण्यात आलेली असते आणि त्या पद्धतीने आपल्याला करायची असतात. तर ही सेवा आपल्याला घरच्या घरी कशी करायची, आपले गुरु माऊलींनी आपल्या जे मानवजाती आहे, मानवजातीसाठी त्यांचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी खूप अशा छान सेवा दिलेल्या आहेत केंद्रामधून. आणि त्या सेवा जर आपल्या घरामध्ये आपण केल्या तर त्याचं अनन्य असं साधारण महत्त्व आहे, त्याचं फळ देखील आपल्याला मिळत असतं. आणि तीच पूजा आपल्याला श्रावण महिना, मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण करत असतो आपण. आणि अधिक मास जेव्हा पण येतो, अधिक महिना जेव्हा पडतो, ज्या वर्षी असतो तेव्हा अधिक महिन्यात देखील करत असतो. तर आपल्या श्रावणमध्ये आपल्याला करायचे आहे तर तुम्ही पाच, सात, दहा, सॉरी अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ तुमच्या याच्यानुसार तुम्ही करू शकता. तुमची खूप मोठी अडचण असेल तर तुम्ही एकशे आठ देखील करू शकतात. संकल्पयुक्त करायचे आहे तुम्ही तसे देखील करू शकतात, बिना संकल्प करायचे तसे देखील करू शकतात. तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. तर आपण आधी पूजा मांडणी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते, नंतर नियम अटी काय असतात ते मी तुम्हाला सांगते. चला मग आपण पूजा बघूया.
या पद्धतीने आपल्याला चौरंगावरती पाट मांड मांडलेला असतो किंवा चौरंग असतो, तिथे कापड टाकायचा आहे सफेद कलरचा. कलश स्थापना करायची. कलश स्थापना करत असताना खाली गहूचे दाणे घ्या, कलशात पाणी घ्या, एक नाणं सुपारी टाका आणि कलशाला पाच बोटे कुंकवाने ओढायचे आहेत. वरती एक तांब्याची डिश आहे, माझी छोटी डिश आहे, तुम्हाला किती पट दिसते मला माहिती नाही. त्याच्यात तांदूळ ठेवा, तांदळामध्ये बाळकृष्णांची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. सत्यनारायण भगवानांचा फोटो आपल्याला लागणारच आहे. श्रीयंत्र मी इथे ठेवलेले आहे की जेणेकरून आपल्याकडून कुंकुमार्चन रोजच्या रोज होईल. श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन असतं, म्हणून तुम्हाला सांगेल ते देखील पूजा झाली तर अतिउत्तम असेल तुमच्या घरी तर नक्कीच ठेवा असं मी तुम्हाला सांगेल. आणि दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. तुम्ही जेवढे दिवस करणार आहात तेवढे दिवस दिवा प्रज्वलित नाही ठेवला तरी चालेल, अखंड नाही ठेवायचा आहे आपल्याला. मी जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा मात्र प्रज्वलित करायचं असं मी तुम्हाला सांगेल. जोड पानं घ्यायचे आहेत सहा, दोन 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 आणि कलशाच्या वरती देखील ठेवायचे. तर आता माझ्याजवळ पानं नव्हते, नागवेलीचे सहाच होते म्हणून मी सहा ठेवले. ते पाच पानं ठेवायचे आहेत कलशाच्या मध्ये देखील. आणि आंब्याचे डगळे जर मिळाले, आता ज्यावेळेस मी पूजा करेल तेव्हा मी ठेवेल, आता नाही ठेवले तर चौरंगाला आंब्याचे डगळे देखील बांधायचे आहेत चारी बाजूला. नाही मिळाले तर काही हरकत नाही, मिळाले तर नक्कीच बांधा असं मी तुम्हाला सांगेल. या पद्धतीने पूजा मांडणी करा. पूजा मांडणी करत असताना तुम्हाला सांगेल, पहिल्या वेळेस जिथे पहिली आहे तिथे तांदूळ ठेवायचे आहेत आपल्याला, थोडे थोडे आसन ठेवायचं आहे. गणपती बाप्पा, कुलदेवता मध्यभागी आणि वरुण देवता अशी स्थापना होईल त्यांची. त्यांना आसन हे तांदळाचं द्यायचं आहे. हळदी कुंकू थोडा व्हायचा आहे तिथे. सगळ्यात आधी गणपती बाप्पा येतील, नंतर मग असे हळदी कुंकू वाहिल्यानंतर जे बाळकृष्ण आहेत त्यांची देखील पूजा करायची आहे. सत्यनारायण भगवान आहेत त्यांची पूजा करायची आहे आपल्याला. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तेलाचा दिवा, धुपाचा दिवा प्रज्वलित करा. नंतर श्रीयंत्र असेल तिथे देखील आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. हे झाल्यानंतर आता पूजेला सुरुवात आपण करूयात. तर पहिला जो जोडपान असेल उजव्या बाजूला, आपण जे बसणार आहोत उजव्या हाताला बसल्यानंतर आपल्या उजव्या हाताला पहिल्या पानावर आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. तिथे सुपारी ठेवायची आहे तांदळावर. परत दुसऱ्या ठिकाणी आपल्याला कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे आणि तिसरं हे वरुण देवता. या पद्धतीने ह्या सुपाऱ्या मांडायच्या आहेत. अगदी पौर्णिमेच्या ज्या सुपाऱ्या आपण पूजा करत असतो त्या घेतल्या तरी देखील चालेल. तसं काय नाही की दुसऱ्या सुपाऱ्या पाहिजेत. तर गणपती बाप्पांना हळदी कुंकू व्हायचं आहे. ओम गण गणपती नमः, हळदी कुंकू समर्पयामी असं म्हणायचं. कुलदेवीला देखील आपण हळदी कुंकू व्हायचं आहे. वरुण देवतांना देखील हळदी कुंकू व्हायचं आहे या पद्धतीने. आता तिघींना नैवेद्य आपण दाखवायचा आहे. नैवेद्य हा अगदी खडी साखर किंवा साधी साखरचा दाखवला तरी देखील चालेल. मात्र सत्यनारायण भगवानांना आपल्याला शिराचा नैवेद्य दररोज बनवायचा आहे. अगदी पोहे खायचा चम्मच असतो ना आपला, तेवढा प्रसाद बनवला तरी चालेल. तो प्रसाद वाया जाणार नाही याची काळजी आपण घ्यायची. छोटासा बिलकुल छोट्या वाटीमध्ये एक घातचा असतो ना, छोटा छोटा करून सगळ्यांनी रोजच्या रोज बनवायचा आहे तेवढा प्रसाद. आणि इथे आपण ख साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पांना साखरेचा नैवेद्य दाखवतो तेव्हा तुळशीचं पान वापरायचं नाही, ही काळजी घ्या, त्यांना चालत नाही. आणि नंतर कुलदेवीला आणि वरुण देवतांना मात्र तुळशीचं पान टाकायचं आहे. इथे नैवेद्य आपल्याला माहिती कसं दाखवायचं, भरीव चौकोन करायचा, वाटी ठेवायची साखरेची, गायत्री मंत्र बोलायचा तीन वेळा, तुळशीच्या पानाने पाणी शिंपडायचं आणि नंतर मग नैवेद्य दाखवायचे जे मंत्र असतात आपले ते म्हणायचे आहेत. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ब्राह्मणाय स्वाहा, नैवेद्यम समर्पयामि, अशा प्रकारे करायचं आहे. आणि शिऱ्याचा नैवेद्य जो असतो तो सत्यनारायण भगवानांना दाखवायचा आहे. ठीक आहे. ही जी पूजा आहे ही आपल्या दररोज करायची. ही जी साखरी आहेत तिघी वाटीमधली साखर ही साखरेच्या डब्यात किंवा आपण चहा करत असतो तिथे टाकून द्यायचं आहे थोड्या वेळानंतर. आणि शिरा देखील सगळ्यांनी वाटून खायचा आहे. दररोज अगदी ही पूजा आपल्याला करायची आहे. तुमचे हे पानं, नागवेलीचे पानं आता पाच दिवसात तर खराब होणार नाहीत, पण दहा दिवस किंवा जास्तीचे दिवस तुम्ही एकशे आठ दिवस जर करत असणार तर नागवेलीचे पानं सुकले तसे तुम्ही चेंज करून घ्या. कलशावरती पानं ठेवायची आहेत आपल्याला आणि मग तांब्याची डिश ठेवायची असते. माझ्याकडे आता नाही होते म्हणून मी ठेवले नाहीत, पण ते पानं देखील खराब झाले ते काढून घ्या, दुसरे ठेवा. नसतील तुमच्याकडे नागवेलीचे पानं तर आंब्याचे पानं देखील वापरलेत तुम्ही अगदी तरी चालेल. तुमचा भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. चारही कोपऱ्यांना आंब्याचे डगळे लावा, मिळाले तर, नाही मिळाले तर नाही लावले तरी चालेल. ही मांडणी अशीच्या अशी तुम्ही राहू दिली तरी चालेल, दररोज उचलली तरी चालेल, पण उचलण्यापेक्षा अशीच्या अशी राहू द्या. दहा दिवसासाठी तुम्ही अकरा सत्यनारायण पूर्ण होऊ द्या आणि शेवटच्या दिवशी आपण उचलू शकतो. फक्त तुम्हाला दररोज साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, शिऱ्याचा नैवेद्य दररोज दाखवायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करा, धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे अध्याय आहेत आपले पाच अध्याय सत्यनारायणाची पोथीचे ते वाचन करायचे आहे. त्यानंतर सत्यनारायण भगवानांची आरती करायची आहे. सकाळ संध्याकाळ जो पाठ मांडलेला असेल तिथे आपल्याला दिवा धूप धूप दाखवायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे. या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. तुमचा मासिक धर्म बघा, त्यानंतर आपण पूजा मांडणी करू शकतो. अगदी घरातील कोणीही केलं तरी देखील चालेल. सत्यनारायणाची आरती देखील इथे आपल्या ग्रंथामध्ये दिलेली आहे, त्यामुळे मनात शंका न येऊ देता आपण ही मांडणी अशीच्या अशी ठेवली तरी चालेल. आणि जर तुम्हाला दररोज उचलणं शक्य असेल तरी उचलू शकतात. इथे मंत्र दिलेला आहे शेवटच्या दिवशी यातु देवगणाः सर्वे पूजाय मादाय पार्थिवीम, हा जो मंत्र आहे हा म्हणून अक्षदा उजव्या हातात घ्या आणि हा मंत्र जो आहे तो म्हणायचा. शेवटच्या दिवशी आपण बाळकृष्णाची मूर्ती उचलून घ्यायची, तिथून श्रीयंत्र उचलून घ्यायचं आहे आणि नंतर ह्या अक्षदा ज्या असतात मंत्र बोलायचा आणि ह्या अक्षदा सुपारींवर आणि सत्यनारायण भगवानांच्या फोटोवर टाकायचा आहे. नंतर ही पूजा मांडणी आपण उचलू शकतो. पाणी आहे ते तुळशी सोडून दुसऱ्या याला टाका झाडाला आणि जे धान्य असेल, तांदूळ असतील आणि गहू असतील ते आपल्या धान्यात टाका. आपल्या घरातील धनधान्याला बरकत येत असते. तर या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे सत्यनारायणाची.
याचे नियम अटी काय असतात किंवा आपण काय करायचं असतं, तर तुम्हाला सांगू का, जेव्हा पण आपण सत्यनारायण पूजा घरात मांडणी करत असतो तर यावेळेस आपण ब्रह्मचर्य नाही पाळलं तरी चालेल, ब्रह्मचर्याचा काही नियम नाही आहे. आणि तुम्हाला सांगेल मांसाहार मात्र वर्ज्य करायचा आहे. जेवढे दिवस तुम्ही सत्यनारायण पूजा आपण घरात कर करणार आहोत तेवढे दिवस मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला सांगेल भगवान विष्णूंची जी अति उच्च कोटीची सेवा मानली जातात त्यापैकीच ही एक मोठी सेवा दिलेली आहे आणि ही सेवा आपल्या मानवजातीसाठी केलेली आहे. दरिद्रीपणा दूर करण्यासाठी, आपल्या घरातील धनधान्य जे असतात त्यांचे दोष निवारण्यासाठी ही सेवा मानली जाते. आर्थिक प्रॉब्लेम असेल, आर्थिक संकट असेल, लोन असेल, तुमचं काहीतरी बऱ्याच अडचणी असतील किंवा पैसाला पैसा टिकतच नाही ताई, त्याच्यासाठी खूप सुंदर अशी सेवा आहे. मी सांगेल तुम्हाला की सगळ्यांनीच करा आणि करत असतो, मी देखील आता करणार आहे. पाच दिवस का असेना पण करा असं मी तुम्हाला सांगेल. तुमच्या याच्यानुसार करा, इच्छेनुसार करा, पाच करा, सात करा, फक्त तुम्हाला सांगेल वेळ एक ठेवला तर म्हणजे कुठल्याही सेवेला बघा ठराविक वेळ तुम्ही ठेवा. तुमचे लहान मुलं असतील की ते जातील त्यानंतर तुम्ही सेवा करू शकाल असा वेळ बघा आणि त्या वेळेत तुम्हाला करायचं आहे, एवढा प्रयत्न आपण करायचा असतो. आणि या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. अगदी शेवटच्या दिवशी त्याचं काही सांगता वगैरे काही नाही राहत. जसं आपण सत्यनारायण पूजा पौर्णिमेला करत असतो त्या प्रकारेच आपण सांगता म्हणजे आपले तांदूळ हातात घ्यायचे आणि या प्रकारे आपण करू शकतो. बाकी दुसरं काही नियम नाही येत की सांगता मोठी करायची का छोटी करायची, काही नाही, असे नियम वगैरे काही लागू झालेले नाहीत. अजून तुम्हाला सांगेल जो पौर्णिमेचा सत्यनारायण करत असतो सेम त्याच पद्धतीने आपण सत्यनारायण हा करणार आहोत. आणि सत्यनारायण करत असताना तुम्हाला सांगेल आपले फक्त जे अध्याय असतात ते पठण करायचे, आरती रोज घ्यायची, सगळं काही जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्या प्रकारे करायचं आहे. पूजा मांडणी रोज उचलायची का, रोज ठेवायची का ताई, तर नाही, जशीच्या तशी तुम्ही राहू दिली तरी देखील चालेल. आता पौर्णिमेला जो सत्यनारायण येईल तो वेगळा राहील, तो सेपरेट राहील, हे लक्षात ठेवा. तो प्रदोषकाळी करायचा असतो. मात्र हा सत्यनारायण आपण दिवसभरामध्ये तुम्हाला वेळ जो साध्य होईल तो तुम्ही चॉईस करा आणि त्या वेळेनुसार तुम्ही दिवसभरात केव्हाही वेळ साध्य करा. सकाळी आपण देवपूजा करतो तेव्हा देखील तुम्ही सत्यनारायण पूजा रोजच्या रोज केलं दररोज तरी चालेल, काही हरकत नाही. फक्त वेळ एक ठेवायचा प्रयत्न करायचा आहे आपण. या पद्धतीने करू शकता तुम्ही. आणि सुरुवात कधी करायची तुम्हाला वाटत असेल तर आजपासून जेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ बघणार असणार त्या दिवशी अगदी तुम्ही सुरुवात केली तरी देखील चालेल. तर या पद्धतीने आपल्याला सत्यनारायण पूजा श्रावण महिन्यामध्ये जेवढे जास्तीत जास्त होऊ शकेल, तुमचा प्रॉब्लेम असेल जसं मी मगाशी बोलली त्या प्रकारे तुम्हाला जास्तीत जास्त सत्यनारायण पूजा करायची आहे. नंतर श्रीयंत्र मी जसं ठेवलेलं आहे तर श्रीयंत्रावर तुम्ही तिथल्या तिथे कुंकुमार्चन जरी केलं, निदान अकरा वेळ अकरा अकरा वेळ जरी तुम्ही मंत्रस्तोत्र आपण जे बोलत असतो जसं गायत्री मंत्र तो आणि नंतर आपला विष्णू विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि आपला नवार्णव मंत्र, हे जरी तुम्ही अकरा अकरा वेळा टाईम जरी म्हटले तुम्ही आणि कुंकुमार्चन केलं आपल्या याच्यावरती तरी देखील लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप सुंदर अशी सेवा घडून जाईल. कारण सत्यनारायण भगवान जे आहेत ते विष्णूंचा अवतार आहेत, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यासोबत मा माता लक्ष्मीची देखील पूजा आणि विष्णूंचं आसन असतं श्रीयंत्र जर तुमच्या घरी असेल तर नक्कीच ही सेवा करा असं मी तुम्हाला सांगेल. कुंकू जे अर्चन करायची असते तर ही सेवा केल्याने देखील आपल्याला तेवढाच लाभ होईल. तर सत्यनारायण देखील घडेल आणि कुंकू अर्चन म्हणजे काही वेळ लागत नाही, अगदी पंधरा मिनिटात तुमची कुंकुमार्चनची सेवा जर म्हटलं ना दहा मिनिटात तुमचे मंत्र होऊन जातील तेवढे. म्हणून तुम्हाला सांगेल फक्त मंत्रस्तोत्र जरी तुम्ही रोजच्या रोज केले तरी देखील चालेल, किंवा तुम्हाला श्रीयंत्राची पूजा नाही करायची फक्त सत्यनारायण करायचे तसं देखील तुम्ही करू शकतात.
तर या पद्धतीने करायचे आहेत. खूप सुंदर सुंदर अनुभव येत असतात, बऱ्याच लोकांना आलेले आहेत आणि स्वतः तुम्ही करून बघा आणि स्वतः अनुभव घ्या. नक्कीच मला कमेंट्समध्ये तुम्ही सांगाल एक दिवस की ताई खरंच फरक पडला. तुमचं लोन वगैरे असेल तर तुम्ही संकल्पयुक्त एकशे आठ, एक्कावन्न अशा पद्धतीने देखील करू शकतात. तुमचा मासिक धर्म असेल तेवढा दिवस आपल्याला म्हणजे तारीख माहिती असते, त्यामुळे पूजा मांडणी जी असते ती उचलून घ्यायची. नंतर आपला समजा नाही आलं तर परत मांडून घ्यायची, ते दोन तीन दिवस ॲडजस्ट करायचं आणि परत पुन्हा पुढे कंटिन्यू करायचे पाच पाच दिवस आपले गेल्यानंतर. या पद्धतीने तुम्ही एकशे आठ देखील करू शकतात, एक्कावन्न करू शकतात, संकल्पयुक्त करायचे असतील तरी देखील करू शकतात. आणि पुढचा महिना जो येतो आपला भाद्रपद वगैरे म्हणजे पितरांचा वगैरे असतो, बऱ्याच महिलांच्या मनात शंका असेल तर तसं काही मानू नका. तुम्ही फक्त सुरुवात जरी श्रावणमध्ये केली तरी चालेल, सुरुवात श्रावणमध्ये करा आणि बाकीचे सत्यनारायण पुढच्या महिन्यात येतील तरी देखील चालेल. मनात शंका आणू नका, तुम्ही फक्त सुरुवात केली अगदी तरी देखील चालेल. तर खूप प्रभावी अशी सेवा आहे म्हणून सांगेल तुम्हाला, सगळ्यांनी करा एवढंच सांगते. चला मग सांगितलेली सेवा आहे, सांगितलेली माहिती जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.